नमोबुद्धाय.
जय भीम.
जय भीम. अ, दादासाहेब कांबळे यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास अ, या सदराखाली आज आपण अ, त्यांच्याशी अ, बोलणार आहोत. अ, सर, अ, तुमच्यावर चौदा वर्ष म्हणजे अ, केस अ, चाललेली आणि बाकीचा प्रवास जो तुमचा संघर्ष आहे मध्ये, मग अ, इकडे पुण्यात होतात की तुम्ही गावाला होतात तिकडे, आणि मग अ, लग्न आलं, संसार, बाकीच्या आणखी ज्या गोष्टी आल्या त्या कशा म्हणजे प- पद्धतीने तुम्ही हे केलात किंवा काय सांगाल म्हणजे?
चौदा वर्ष केस नील व्हायला लागली मला, पण ती केस स्टँड असताना, म्हणजे केस स्टँड होती आणि केस चालू असताना मी त्याच्याबरोबर माझा जीवन प्रवास चालूच होता, संघर्ष चालूच होता. मग सगळं काही अस्तित्व नष्ट झालं होतं माझं, सगळ्यातून मी म्हणजे जमीनदोस्त झालो होतो थोडक्यात. आणि परत उभारी घ्यायचा प्रयत्न केला होता. पुण्यातील नामांकित बिल्डर्स आहेत बरेबर, त्यांच्याबरोबर काम करायला सुरुवात केली. काम करायला सुरुवात करत असताना मला मित्रमंडळींचा सह सहवास लागला आणि त्या सहवासातून, त्यांच्या जडणीतून, त्यांच्या प्रेरणेतून मी त्यांनी सांगितलं, अरे तू आता थोडंसं काहीतरी कमवतो आहेस, मग हे क लग्न करून घे, तुझं लग्न कर आणि लग्न केल्यानंतर थोडंसं सुधारशील. कारण मी व्यसनाच्या अधीन होत चाललो होतो, जास्त दारूकडं माझा प्रवाह चालला होता. कारण सांगायला कोण नव्हतं, आई लहानपणीच वारली होती, वडील इकडं पुण्याला होते बोपखेलला, आणि मी पण बोपखेललाच राहायचो. पण मी इथं बोपखेलला जास्त राहत नसं, मित्रांमध्येच राहायचो जास्त. तर त्यांच्या सांगण्यावरून मग मी विचार केला की आपण कुठंतरी लग्न केलं पाहिजे, आपला परिवार पाहिजे आणि परिवार असेल तर आपल्याला थोडंसं या गोष्टीतून अलिप्त, म्हणजे मादक पदार्थाच्या नादी न लागता आपण इतरस्त आपण थोडंसं सपोर्ट होईल आपल्याला, किंवा तिच्या काळजीने किंवा तिच्या भीतीपोटी तरी आपण नाही काय व्यसनाकडे जाणार नाही. मग असं करताना ठरलं लग्न. एक मुलगी, आम्ही सणसवाडीला गेलो आमच्या मामाच्या इथं, चुलत मामा आहेत म्हणजे म्हणजे चुलतीचे भाऊ. तर त्यांनी सांगितलं, अरे दादा एक मुलगी आहे सुंदर अशी तशी. मग मुलगी पाहायचा कार्यक्रम झाला. तर ते अत्यंत गरीब कुटुंबातली मुलगी होती, एकदम गरीब कुटुंब. म्हणजे त्या मुलीला भाऊ नाही, तिघीजणी बहिणी त्या.
तुम्हाला असं नाही वाटलं का की आपल्यावर आता की एवढं म्हणजे केस चालू आहे, आपण अ, व्यसन करतो, मग आपल्याला मुलगी देतील का, किंवा आपल्याला मुलगी म्हणजे कसं बघायला जायचं, असा प्रश्न नाही पडला का तुम्हाला?
हो, क कारण कसं होतं त्यावेळेस सगळे तुमचं गोतावळा नाही का, रिलेशन रिलेटिव्ह हे ते विचारले जायचे.
हं. हं.
तुमचं मामा कुठलं, आजोळ कुठलं, हे कुठलं, आणि त्याच्या घरी चौकशी करायला जायचे. असा प्रसंग म्हणजे आमचे सासरे आणि मामा सासरे म्हणजे माझ्या मिसेसचा मामा आणि माझे सासरे.
हं.
आता त्यांना सांगितलं बाबा मी तर एकदम चांगल्या कंडिशन, म्हणजे मी काम चांगलं करायचो, प म्हणजे मी कारण मी एक कॉन्ट्रॅक्टर होतो, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर होतो.
हं. हं.
मुलं होती हाताखाली कामाला, पण मुलंच काम करायची, मी काहीच करत नव्हतो.
हं, हं.
फक्त माझं लायसन होतं आणि त्या लायसनच्या जोरावर मी एक मालक असायचो.
हं, हं.
आणि ते ते पण कसं मी एक सब कॉन्ट्रॅक्ट देऊन टाकायचो.
हं, हं.
समजा पुढची एखादी व्यक्ती आहे, तिला सांगायचं हे मी जर एक रुपया वीस पैशाला काम घेतलं असेल तर मी त्या व्यक्तीला वीस एक रुपयाला काम देऊन टाकायचो, वीस रुपये घ्यायचो, वीस पैसे घ्यायचो आणि त्याच्यात समाधान मानायचो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि असंच चालायचं माझं. पण मी इकडे सांगायचो, यांना सांगितलेलं मी मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे, असं आहे तसं आहे.
हं.
मग ते अचानक आले
हं.
पुण्यामध्ये. मी पुण्यातच होतो, सेनापती बापट रोडला.
हं. हं.
आणि तिकडं आल्यानंतर सेनापती बापट रोडला आल्यानंतर मी दुपारची वेळ होती आणि मी आमच्या मित्रांची पार्टी झाली होती, एका मुलाचा वाढदिवस होता मित्राचा माझ्या.
हं.
वाढदिवसामध्ये आम्ही एन्जॉय केला होता आणि एन्जॉय करून मी ऑफिसमध्येच झोपलो होतो. ऑफिस होतं आणि ऑफिसमध्येच झोपायचो मी, कारण बाहेर जायला आवडत नसायचं.
हं.
खर्च किंवा बाहेर गेलं तर तिथं क्लिनिंगला चार्जेस द्यावा लागेल, मॉप वगैरे मारायचा, खाली फरशी पुसायची, ते कुटाणे करायचे.
हं, हं, हं. हं. हं.
आणि ऑफिसमध्ये एक लेडीज होती, ती सगळं क्लिनिंग करून जायची.
हं.
त्यामुळं मला ते आवडायचं की मग ऑफिसमध्ये राहिलं तर ते मला काहीच करायला लागत नाही, म्हणून मी ऑफिसमध्येच झोपायचो.
हां.
आणि मी असंच दुपारचं ऑफिसमध्ये झोपलो. माझे सासरे आणि मामा सासरे आले शोधत शोधत की असं असं त्यांचं मी कार्ड दिलं होतं माझं, आणि ते माझ्या ऑफिसला आले.
हं, हं. हं.
त्यांना सांगितलं, त्यांनी सांगितलं की असं असं सर म्हणले आहेत वरती आहेत, जे कामगार होते त्यांनी सांगितलं सर आहेत वरती.
हं. हं.
आणि मी झोपलेलो होतो आणि टॉवेल लावलेला होता, बनेलवरच झोपलो होतो, फॅन चालू होता. आणि म्हटलं आता एवढं कोणी नाही का ऑफिसला कोण आला, तर मला सगळे यायचे ते सांगून यायचे की मी ह्या दिवशी येणार आहे किंवा आज येणार आहे, उद्या येणार आहे.
हं.
मला माहीत असायचं ऑफिसला कधी कोण येणार आहे ते.
हं.
अचानक न सांगता कोणच येत नसं. आता आजची परिस्थिती तशी नाही ना.
हां.
मग ते ते न सांगताच आले होते, न सांगता आले होते.
हं.
तर मग मी दरवाजा उघडला, दरवाजा उघडला, थोडंसंच खोलला, पाहिलं, अरे बापरे म्हटलं हे तर अवघड काम झाले.
हं, हं, हं.
मग पटकन आतमध्ये गेलो, वॉशरूममध्ये गेलो, फ्रेश झालो, कपडे बिपडे परत घातले. त्यावेळेस पेजर असायचे नाही का, आपल्या कामगारांना पेजर असायचे.
हं, हं.
माझा लँडलाईन होता आणि मग तिथून पेजरला हे केलं, त्याला मेसेज केला, प्लीज कम, ऑफिस असं तसं.
हं, हं.
आणि मग तो आला. तो आल्यानंतर आमच्याकडं कसं एंट्रन्स इथून असला तरी आउटलाईन म्हणजे बाहेर जायला रस्ता दुसरीकडून असतो ऑफिसला, म्हणजे खूप पुण्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी असं असतं.
हं. हो, हो.
तर मग तो त्या आउटला ऑफिसवरून आउट रूटनी आतमध्ये आला, त्यांनी दरवाजा उघडला, म्हण म्हटलं कोण आहे, कोण पाहिजे असं तसं.
हं. हं.
आता त्याला सगळं सांगितलं होतं की बुवा हे माझं जुळतं आहे लग्न असं तसं.
हं. हं.
मग तरी पण त्यांनी फॉर्मॅलिटी म्हणून विचारलं, थांबा साहेब जरा बिझी आहेत म्हटले आतमध्ये, तुम्ही बसा.
हं. हं.
मग त्याला त्यांना पाणी चहा वगैरे नेऊन दिला.
हं.
आणि मग तो झाल्यानंतर मग त्यांना सांगितलं. मग ते तो परत बाहेर आला, म्हटलं सरांना सांगितले तुम्ही आलात म्हणून.
हं. हं.
मग त्यांनी सगळं काम बाजूला ठेवले आणि पहिलं तुम्हाला आतमध्ये यायला सांगितलं आहे.
हं, हं.
<laughs> मग ते सासरे आले, त्यांना बघितलं, म्हटलं खूप बिझी असता तुम्ही, म्हटलं खूप खूप बिझी असतो म्हटलं मी.
हं. हं. <chuckles>
आणि ते बघून गेले, त्यांना डन झालं सगळं की
हं.
चला मुलगी द्यायची पण परिस्थिती नव्हती. तर त्यांनी स्वतः कबूल केलं, एक काम करू म्हटले, आम्ही काय करतो मुलीच्या अकाउंटला पन्नास हजार रुपये टाकतो आणि तुमच्या अकाउंटला पन्नास हजार टाकतो.
हं. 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 हं.
तुम्ही पण मुलीच्या अकाउंटला पन्नास हजार टाकायचे आणि तुमच्या अकाउंटला पन्नास हजार टाकायचे.
हं.
अगदी दोन हार आणायचे, एखाद्या विहारामध्ये जायचं आणि विधी संपन्न करायचा आणि तुमच्या तुमच्या प्रपंचाला लागा, आमच्याकडे देण्यासाठी काहीच नाही दुसरं, आणि तुम्ही आम्हाला चहा पण पाजू नका तिकडं आलं तर.
हं. हं. हं.
तर ते पन्नास पन्नास हजार रुपये म्हटले, मी मुलीच्या अकाउंटला पन्नास हजार, तुमच्या अकाउंटला पन्नास, आणि तुम्ही पण मुलीच्या अकाउंटला पन्नास आणि स्वतःच्या अकाउंटला पन्नास टाकायचे तुमच्या जीवनासाठी. ते माझे सासरे विचारक आहेत, ते एकदम चांगले विचाराचे आहेत. म्हटले काहीच करायचं नाही, कारण आमची परिस्थिती काही नाही म्हटले ढोंग करायला, आणि तुमची पण काय वाटत नाही की लई ढोंग करण्याची परिस्थिती, कारण घरी ती गावी गेली होती ना, तर गावी शेजारी सांगणारे लई विचित्र असतात.
हं, हं.
भावकी ज्याला आपण भावकी म्हणतो ना, ती भावकी म्हणायची, अरे हा कधी पण येतो, रात्रीचाच येतो आणि रात्रीचाच जातो, त्याचं काय माहीत नाही तो कुठं असतो काय असतो काय कळत नाही म्हटलं आम्हाला.
हं.
त्यामुळं ते ते म्हटले मग तुमची परिस्थिती तर जरा हेच दिसती, भावांचा काही तुम्हाला धाक नाही असं तसं, जिथे आपापल्या प्रपंचात आहे, लग्न तुम्हालाच करावं लागेल.
हं.
मग तुम्ही तो ओझं घेण्यापेक्षा मी सांगितलं की मी भावाच्या लग्नाला पण कर्ज फेडायला होतो, बहिणीच्या लग्नाचं कर्ज फेडायला, आणि त्या कर्जाने टेन्शन यायचं मला लग्नाचं. पण एक मित्रांनी सांगितलं करा लग्न, मग चला म्हटलं करू लग्न.
हं.
पण तो परत खर्चाची भीती वाटायला लागली. तर त्यांनी मस्त ऑफर दिली मला, म्हटलं आपलेच पैसे आपल्याच खिशात राहणार आहेत, जरी एक लाख द्यायचे तरी त्यांच्याकडून पन्नास घ्यायचे आणि आपले पन्नास आहेत, म्हणजे एक लाख आपल्या आपल्या जागेवर आहेत, तर त्यांचं काय असेल ते बघू म्हटलं.
हं.
मग त्या हिशोबाने मी लगेच ॲग्री झालो. आणि ॲग्री झाल्यानंतर लग्न झालं माझं, लग्न साखरपुडा झाला देहूमध्ये.
कुठल्या वर्षी लग्न झालं तुमचं?
आमचं दोन हजारमध्ये लग्न झालं.
हं.
आणि लग्नाचं सिस्टम असं झालं की कंटाळलो आम्ही, म्हणजे आठ महिने झाले साखरपुड्याला आणि साखरपुड्याला लग्न आठ महिने झाले आणि ते साखरपुड्यातच असं ठरलं की पुढच्या महिन्यात लग्न करायचं.
हं.
आणि मी तयारीला लागलो की वो कुठून सूटचं कापड कुठं चांगलं भेटतं, हे कुठं भेटतं. मग पुण्यात इकडं, मुंबईला इकडं तिकडं ते जे दीपक शेलार जे होते, बाबा शेलारांचे चिरंजीव, मग त्यांना त्यांची गाडी होती, मागं बसायचं, चला मुंबईला, कुठं चला मुंबई. ते मला त्यावेळेस कळत नव्हतं की तिला पेट्रोल पण लागतं गाडीला किंवा काय, असं काही समजत नव्हतं. फक्त चला म्हटलं की आपलं नाही का, त्यांनी पण म्हणायचं सांगतो, त्यांनी सांगायचं घरी दुसरं काहीतरी काम आहे असं तसं, त्यामुळं मुंबईला चाललो आहे असं तसं, आणि म्हणायचं चल जायचो. आणि ते म्हणायचे अरे कधी पत्रिका छापायच्यात, काय करायचं का नाही, म्हटलं काय नाही आपलं जायचं आणि लग्न करायचं. असं कसं लग्न असतं का, सगळ्यांना सांगावं लागेल असं तसं. म्हटलं आमचं लग्न थोडंसं वेगळं आहे, आम्ही साध्या सिंपल पद्धतीने लग्न करणार आहे. सगळ्यांची मग ठीक आहे, तुझ्या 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 तू पद्धतीने लग्न कर बाबा, पण आम्हाला तरी एन्जॉय करू दे. मग त्यांची खरेदी चालू झाली, शेलार फॅमिलीची खरेदी चालू झाली, पार बाबांसकट सगळ्यांनी खरेदी केली. अरे लग्न कधी आहे? नाही म्हटलं माहीत नाही अजून. म्हटलं चल तुझ्या सासरेवाडीला. मग ते बाबा शेलार, मी आणि दीपक आम्ही तिघंजण गेलो त्यांच्या घरी. मग बाबांनी त्यांना सांगितलं, म्हटले असं करू नका, उरकून घ्या, नाहीतर मग तो दुसरी मुलगी बघल असं तसं. मग त्यांनी सांगितलं आम्हाला काही अजून दोन महिने लग्न करता येणार नाही, थोडं थोडं काहीतरी द्यावे लागेल, पाच भांडी नाही का, किंवा मुलीचं लोकं नावं ठेवतील, किंवा मुलगाच परत नावं ठेवणार चार दोन वर्षांनी की अरे तू अशीच आलेली, लग्न करून काहीच घेतलं नाही असं तसं. त्या जुन्या रूढी परंपरा ज्या आहेत त्यांना चिटकून होते सगळे. मला काही त्याच्याशी घेणं देणं नव्हतं, कारण मला माझे म्हणजे मी राहायलाच ऑफिसला होतो, मला घरच आवडत नसायचं, कारण काम करायला लागायचं म्हणून. पण मी ते सगळ्यांवर म्हटलं नको आपल्याला ते करून टाकायचं, फक्त आपल्याला भांडी बिंडी नाही ठेवायची. कारण मला ते कसं सकाळी उठायचं, ब्रेकफास्ट करायचं हॉटेलमध्ये, दुपारी यायचं ऑफिसमध्ये बसायचं, परत जायचं. अन्नपूर्णा जी आहे प्रभात रोडला अन्नपूर्णा मेस होती, त्याची जी मालकीण ती आमची म्हणजे ती माझी आईच झाली होती. तर ती म्हणायची अरे तुझं पोट खराब होईल, जवळजवळ दोन वर्ष झालं तू मेसच खातोय, तू एक काम कर आठवड्यातून पंधरा दिवसातून माझ्या घरी खायला ये म्हणायची. आमच्या त्या नीलमताई होत्या, त्या म्हणायच्या, आमच्या सून म्हणजे त्या मालकिनीच्या सून, त्या म्हणायच्या अहो दादा तुम्ही काय करा पंधरा दिवसातून एकदा बाहेरचं खात जा, कुणाला तरी पन्नास शंभर द्या. म्हणायचं तुम्हाला कंटाळा आलाय का मला चारायचा, मग मी बाहेर खातो म्हणायचं. पण त्या म्हणायच्या नाही, एखाद्या दिवस थोडंसं हे करा. आणि मग ते मला त्या घरची चव एकदा त्यांनी असं भरलेलं मसाला वांगं बिंगं आणि ज्वारीची भाकर जबरदस्त, म्हणजे बाहेरचं जेवण काय असतं त्यावेळेस मला कळालं. आणि मी बाहेरून गेलो त्यावेळेस. मग विचार केला नाही अरे आपण हेच करायचं, लग्न केलं की वांगे नेऊन द्यायची घरी बायकोला आणि तिला मसाला वांगं बनवायला सांगायचं. हे तेच टार्गेट आणि लग्न करायचं, मसाला वांगं खायचं आहे आपल्याला. पण मग आमचे ते बाबा शेलार वगैरे आम्ही आलो, त्यांना त्यांच्या वडिलांना सांगितलं, तर ते म्हटले काय एवढं जमणार नाही आम्हाला अजून दोन तीन महिने. मग यांनी सांगितलं ठीक आहे, मग तुम्ही नकार ठरवून टाका. साक्षगंध झालेला होता, नकार ठरवा म्हटले, कारण कसं याचं लग्न व्हायला पाहिजे वेळेत. तर तो आता त्यांना माहिती होतं ते बाबा शेलारला, त्यांनी किती हाकललं तरी मी जातच नव्हतो. <laughs> ते म्हटले ना परत या परिसरात दिसलं नाही पाहिजे, ठीक आहे म्हणायचं, नाही दिसायचं. पण दुसऱ्या तासाला तिथंच उभं असायचो. मला माहीत असायचं माझं दीपकचं लक्ष कुठून माझ्याकडे पडणार आहे, त्या ठिकाणीच उभं राहायचं बरोबर. आणि हा दीपक चालला की म्हणायचं काय कांबळे आला का रे, म्हणजे एवढं आमचं हे होतं. पण त्यातून त्यांनी सांगितलं मग याचं लग्न करून टाका म्हटले. त्यांनी सांगितलं नाही जमणार नाही. मग इथं ह्याला माटुंग्याला मुंबईमध्ये एक पंचशिला नावाची मुलगी होती आणि त्यांना कुठून मेसेज गेला काहीच माहीत नाही मला. आणि ते ऑफिसला आले, त्यांचं जे एजंट होते, विवाह संस्था होती कुठली तरी, मला काही आठवत नाही ते. आणि ते आले माझ्याकडं, माझा बायोडाटा वगैरे घेतला आणि त्यांनी सांगितलं अशी अशी मुलगी आहे, पंचशिला नाव आहे तिचं माटुंग्यामध्ये, असं तसं. मग म्हटलं चालते, कधी पण येतो आम्हाला, काय ती लग्न करत नाही, नुसतं साखरपुडा झालं काय फायदा नाही. आपण त्यांना सांगितलं मुलगी पाहायला येतो पण आठवड्यात लग्न झालं पाहिजे. ते म्हटले आधी तुम्ही ब
नाही म्हणजे ल- लग्न लग्न लांबवण्याचे हेच कारण होता का की बाबा आपण काय द्यायला पाहिजे मुलीला काय, की आणखी काही वेगळं कारण होतं की ते लग्न लांबणीवर टाकत चाललं होतं?
नाही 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 वेगळं काहीच कारण नव्हतं.
हम्म, हम्म.
परिस्थिती खूप हलाखीची होती त्यांची आणि त्यांना असं वाटायचं की आपण आपल्या मुलीसाठी काहीतरी द्यावं म्हणून ते लग्न लांबणीवर टाकत होते.
हम्म. हम्म. हम्म.
पण मला ते काही समजत नव्हतं.
हम्म.
मी आपलं चला ठीक आहे म्हटलं आणि आम्ही माटुंग्याला गेलो, दीपक आणि मी माटुंग्याला गेलो. तिथे त्यांनी मस्त असे खमंग पोहे बिहे चहा बी केला आमचा. आणि आम्ही टू व्हीलरवर गेलो होतो, सगळं काळं काळं झालं होतं, सगळा गाडीचा धुराळा बिराळा. पण त्यावेळेस काय वाट असं हे नव्हतं <laughs> वाटत. मग तिथंच परत त्यांनी वॉशरूमला पाठवलं, तिथं फ्रेश झालो मस्तपैकी आणि चहा वगैरे घेतला. त्यांचा पण दोन महिन्यांनी फोन आला की कधी करायचं मुलीचं असं तसं. पण इकडं आमचं त्यावेळेस मग मी कधी कधी तर मुलीला फोन करायचो, मिसेसला फोन करायचो, अरे काय जेवली का असं तसं ते. मग ती पण संध्याकाळची कॉल करायची, कामावरून आली की ती कामाला जायची सुत्तम कंपनीमध्ये, आणि मग आली की फोन करायची. मग म बोलता बोलता तिला सांगितलं एक काम कर, आपण ह्या ह्या दिवशी रविवारी लग्न करायचं. आईवडिलांचा काही विचार घ्यायचा नाही, काय नाही काय नाही, आपल्याला कोणाचं काय करायचं नाही. बांगड्या बिंगड्या ती म्हटली नाही का, आता बांगड्या भरायला लागतात. मग मी शालू बिलू घेतला तिला मुलचंदमधून, पुण्यातून. सूटबीट मस्त मुंबईमधूनच सगळं आणलं होतं. सगळी तयारी ऑलरेडी झाली होती पाच सहा महिन्यापूर्वीच. मंगळसूत्र हे ते. घरच्यांना सांगितलं मी असं असं लग्न करतो आहे. अनिता पार्टे म्हणून आहेत आळंदीमध्ये, तिथं मी माझ्या बऱ्याच मित्रांची लग्न लावली होती. आणि मग तिथं माझं लग्न झालं. तर त्यांनी माझ्याकडून काहीच रुप एक रुपये पण नाही घेतला त्या कार्यालयाचा. आणि आलो, माझ्या मित्राची गाडी होती दीपक शेलारची, त्याच्या गाडीमध्ये बकुरीला आलो घरी. जे मी घर बांधलं होतं, आवर्जून सांगावं असं वाटतं की मी ह्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा गावामध्ये घर बांधलं होतं. सगळ्या परिस्थितीशी दोन हात करत करत तडजोड करत गावाला घर बांधलं होतं मी. आणि त्या घरामध्ये माझी मोठी भाऊजाई आणि भाऊ राहायचे. आमचं लग्न झालं ना, आम्ही तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर भावाने डायरेक्ट सांगितलं की आम्ही देवळात झोपायला जातो. तिथं देऊळ होतं आमचं एक लक्ष्मीचं गावात, प्रत्येक गावात असतं तसं तिथं पण होतं. म्हटले आम्ही देवळात जातो झोपायला, आणि आता तू बांधले म्हटल्यावर आता आम्हाला रस्त्यावर झोपावं लागेल असं तसं बोलायला लागला. लाज काय असते ना, त्या लाजची जाणीव मला त्या दिवशी झाली की अरे यार मी चुकीचं केलं आहे. त्यावेळेस मला त्या क्षणाला मला ते कळलं की हे जे झालं ते चुकीचं झालं आहे.